नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगरमधील MIDCमध्ये. आपण बघू शकता, सगळ्यात मोठी MIDC Johnson and Johnson या कंपनीने एका ठेकेदारावर अन्याय केलेला आहे. आपण बघू शकतात, ज्या कंपनीत 16 वर्षे काम केलं त्या कंपनी जवळपास त्यांना आज अचानक कमी केलं. कमी केल्यानंतर जे संबंधित त्यांचे मुलं होते त्या मुलांना दुसरीकडे कामावर घेतलं, परंतु त्यांचे जे मुलांचं ग्रॅज्युएटी वगैरे होती ती न देता डायरेक्ट हे केलेलं आहे. आणि त्यांचं PFचे पैसे त्यांना 1,68,000 रुपये त्यांना कॉन्ट्रॅक्टरनं देऊन सुद्धा त्यांना तिकडे जमा नाही केले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि जवळपास त्यांना 3-4 वेळा उपाशी पत्र काढले, परंतु प्रशासनाला त्यांना सहकार्य केलं आणि आज आपण बघू शकता त्यांना ती वेळ आली उपाशाला बसण्याची. आणि त्या संबंधित आपल्यासोबत आहे.
आज Johnson and Johnson company Waluj MIDC Chhatrapati Sambhajinagar ही एक नावाजलेली कंपनी आहे. मात्र या कंपनीचे ठेकेदार अजय बुद्धसेन यादव यांचे जवळजवळ 2008 ते 2023पर्यंत काम चालू होते आणि त्यांना अचानक जातीय द्वेष भावनेतून त्यांचे काम कमी करण्यात आलेले आहे. कारण त्यांच्या नावातच बुद्धसेन आहे. आता आम्हाला असं वाटायला लागलं आहे की जातीय द्वेष भावनेतून त्यांना कामावरून कमी केले की काय. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जो PF वगैरे आणि ग्रॅज्युटी त्यांनी स्वतःच्या खिशातून भरलेली आहे. मात्र या ग्रॅज्युटीचा परतावा या कंपनी प्रशासनाने केलेला नाही आणि तो परतावा मिळण्यात यावा यासाठी अजय यादव यांनी अमरण उपोषणचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या निर्णयाला विविध संघटना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहे आणि लवकरात लवकर याचा निर्णय प्रशासनाने, कंपनी प्रशासनाने घ्यावा, नसता रस्त्यावर उतरावे लागेल असे आम्ही आज जाहीर करतो व स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने त्यांच्या या उपोषणास पाठिंबा जाहीर करतो. विजय दिवेकर, अध्यक्ष, स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटना.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है.
क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना.
रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष काकासाहेब गायकवाड, काय सांगाल?
खरं तर मी या वाळूज MIDCतील जी कंपनी आहे जॉन्सन अँड जॉन्सन, तिचं मी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं प्रथमतः जाहीररित्या निषेध करतो. मित्र हो, अजय बुद्धसेन यादव यांचं काम त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी सगळी म्हणजे करार पद्धतीनं त्यांचं काम अनेक वर्ष त्या ठिकाणी सातत्याने त्यांनी केलं, परंतु जातीय द्वेष भावनेतून अजय यादव यांचं काम एक जवळजवळ 14 महिन्यापासून त्या ठिकाणी बंद केलं आणि त्यांचा जो काही पैशाचा मोबदला होता मिळणारा तो त्यांना दिला नाही. त्यांनी लेबर कमिशनरकडे दाद मागितली, कोर्टात दाद मागितली, सगळे निर्णय अजय यांच्या बाजूने लागले, तरी देखील त्या ठिकाणचं जे व्यवस्थापन आहे ते जुमानत नाही आहे. कायद्याचं ते अवमान करत आहे आणि म्हणून वाळूज MIDCमध्ये आंबेडकर चौकात काल 5 तारखेपासून अजय यादव यांनी अमरण उपोषण पुकारलेलं आहे आणि म्हणून रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी अजय यादव यांना जाहीररित्या पाठिंबा देतो आणि मॅनेजमेंटला सुद्धा इशारा देतोय की आपण तातडीनं अजयच्या बाबतीत निर्णय घ्या, अन्यथा रिपब्लिकन सेना त्यांच्या खांद्याला खांदा लावूनच नव्हे तर 2 पावलं पुढे जाऊन लढायला तयारी ठेवतोय आज आम्ही. आणि यात कायदा आणि सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला या ठिकाणी कुठला जर म्हणजे त्यांच्या विरोधात त्यांच्या बाजूने आजही निर्णय दिला नाही तर आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आज 1000 नाही 2000 मीटर दूर बसलोय. आम्ही गेटवर जाऊन काय करू हे सुद्धा मी या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. अजयजी, आपल्याला या 4-2 दिवसात न्याय दिला नाही किंवा आज उद्या न्याय दिला नाही, तुम्ही काय महात्मा गांधी नाही उपोषण करायला. आपण आपले हक्क मिळवण्यासाठी बाबासाहेबांच्या पुण्याने खंबीर आहोत. आपण गेटवर जाऊन आपली न्याय हक्काची इथली पुढची लढाई लढू आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय भीम.
आपल्यासोबत आहे उपोषणकर्ते अजयजी बुद्धसेन यादव. काय सांगा?
सर, मैं 2008 से 2023 तक जॉनसन एंड जॉनसन में स्क्रीन पेस्टिंग का काम करता था पीस रेट पे। इन्होंने इलीगल तरीके से मेरा एक दिन में काम बंद कर दिया और मेरा मई जून का पेमेंट भी नहीं दिए इन्होंने। बाद में मैंने लेबर कोर्ट में केस डाला तो कोर्ट ने मेरे साथ में मेरे बाजू से निर्णय दिया, जब जाके इन्होंने 9,36,000 रुपये मुझे दिए और बाकी का पेमेंट इन्होंने जो है 28 लाख रुपए में मेरा सेटलमेंट किया था और अभी तक ये 14 महीने से मेरा पेमेंट भी दे रहे नहीं। और इन्होंने 7,60,000 रुपये मेरे जीएसटी के भी काट लिए, वो भी इन्होंने जीएसटी ऑफिस को भरे नहीं, उसकी वजह से मेरा जीएसटी का नंबर ब्लॉक हो गया। और बाकी जो है ये ना मेरे मेल का जवाब देते, ना गेट पे जाने देते और ना जो है मुझे मेरा फ़ोन का भी रिप्लाई देते। लेकिन मेरा तीन बार मैंने उपोषण सिर्फ प्रशासन की, पुलिस प्रशासन की वजह से पीछे लिया। उन्होंने बोला ये लोग आपको का पैसे का हिसाब किताब करेंगे, लेकिन इन्होंने अभी तक मेरा कुछ किया नहीं। फिर मैं चौथी बार जो है बाकायदा प्रशासन की परमिशन लेके आज डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर चौक में उपोषण के लिए कल से मैं बैठा हूँ और जब तक मेरा ये फाइनल हिसाब किताब नहीं होगी कंपनी का, तब तक मैं यहाँ से हलूँगा नहीं।
आपल्यासोबत आहे महापुरे सर, काय सांगा सर?
कालपासून जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी यांच्या विरोधामध्ये अजय बुद्धसेन यादव हे कालपासून उपोषणास बसले आहे. त्यांचे जे काही थकीत बिल आहे ते थकीत बिल त्यांना घेऊन सहकार्य करावं, अन्यथा आम्ही याच्यानंतर तीव्र असे आंदोलन पण यानंतर स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.